आकडेवारीच्या हिशोबाने जर काँग्रेस बघितली तर 6 जागांवर काँग्रेसला यश मिळताना दिसतंय. काँग्रेस एकेकाळी कपिल सिमेंटिंग फोर्स म्हणून देशभरात काम करायचे, म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये काँग्रेस हा प्रमुख पक्ष असायचा आणि त्याच्या आजूबाजूला राजकारण फिरायचं. काँग्रेस आता दुय्यम भूमिकेत येत चालला आणि बिहार, उत्तर प्रदेश यासारख्या ठिकाणी तर काँग्रेसला अस्तित्वाची लढाई लढावी लागते. काय कारणं वाटतायत तुम्हाला? म्हणजे प्रत्येक वेळेला काँग्रेस प्रत्येक निवडणुकीतून काहीतरी शिकते, काहीतरी करेल असं वाटत असताना काँग्रेस तसं करताना न दिसता काहीतरी भलतंच करताना दिसते, का होतं असं?
नाही, निश्चितच समोर येणारा निकाल हा आमच्यासाठी चिंताजनक आहेच. एवढ्या कमी जागा जर बिहारसारख्या राज्यात आम्हाला मिळत असतील, मागच्या वेळी आम्ही 19 जागांवर त्या ठिकाणी होतो, यावेळी या जागा वाढतील अशा पद्धतीची अपेक्षा आम्हाला होती, परंतु येणारे निकाल हे आमच्या सगळ्यांसाठी चिंताजनक आहे.
एकच मिनिट थांबवतो फक्त. बिहारमध्ये JDU number 1चा पक्ष झालेला आहे 83 जागांसह. भाजप बिहार विधानसभा मतमोजणीला 3 तास पूर्ण झालेले आहेत. 3 तासांच्या कलांमध्ये JDU जवळपास 83 जागांवर पुढे आहे, भाजप 80 जागांवर पुढे आहे, काँग्रेस 7, PK 0, Lojpa 22 आणि RJD 36. Chirag Paswan यांना बंपर लॉटरी लागली आहे, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. मात्र काँग्रेसचं आपण विश्लेषण करतोय. काँग्रेस
परंतु आता अशा पद्धतीचे निकाल काय येतात याचा सुद्धा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. निवडणुका फार चुकीच्या पद्धतीनं लढल्या जात आहेत. राहुल गांधीजींनी जो वोट चोरीचा मुद्दा प्रामुख्यानं त्या ठिकाणी मांडला, ठीक आहे, पुन्हा एकदा बिहारमध्ये वोट चोरी झाली हे आपण नाकारू शकणार नाही.
पण तो पटलेला दिसत नाही आहे ना मतदारांना.
निवडणुकीनंतर त्याचे पुरावे देता येतील. SIR चुकीच्या पद्धतीनं झाला आहे हे आम्ही सप्रमाण मांडलेलं आहे.
पण कपिल मला सांगा, एखादा मुद्दा लागू होत नाही असं जर दिसतंय तरी सुद्धा तो मुद्दा रेटण्याचा जर अट्टहास असेल तर याला काय म्हणावं?
नाही, ठीक आहे सर, जोपर्यंत जनतेच्या मनामध्ये जनतेपर्यंत आपण जोपर्यंत हे सगळे प्रकार घेऊन जाणार नाही, अत्यंत ठीक आहे, या ठिकाणी अपयश आलं असेल पण ही लढाई काही संपलेली नाही.
गेले ना जनतेपर्यंत. म्हणजे महाराष्ट्रात तुम्हाला असं वाटतंय की हा परिणाम दिसेल?
आणि आता राहुल सरांनी जो मुद्दा मांडला की महाराष्ट्राच्या बरोबरीनं हे निकाल येताना दिसत आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनपेक्षितपणे अशा पद्धतीचे निकाल लागले होते, तशीच परिस्थिती काहीशी बिहारमध्ये ती स्ट्रॅटेजी यांनी वापरली का याचा सुद्धा विचार आपल्याला प्रामुख्यानं करावा लागेल.
ती वेगळी असेल, कारण महाराष्ट्रात 43 लाख मतदार वाढवले होते आणि इकडे 64 लाख उडवले.
पंचायत
म्हणजे आता प्रत्येक वेळी जर आपण मतदार यादीला दोष देत बसलो की जे मतदार, ज्या लोकांनी मतदान केलंय तिकडे, त्या मतदारांमध्ये आपल्याला बहुमत मिळत नाहीये किंवा त्यांचा विश्वास आपल्याला मिळवता येत नाही, इथपर्यंत येऊन जोपर्यंत विचार होणार नाही तोपर्यंत मला वाटतं की याचं उत्तर सापडणार.
उडवले होते. पण
नाही, ठीक आहे, त्या संबंधीचा विचार आम्ही निश्चित करू, पण हे निकाल पूर्णपणे अनपेक्षित आहेत आणि ज्या काही चुकीच्या पद्धती सगळ्या यांनी जिंकण्यासाठी वापरल्या त्यासुद्धा काही आपल्याला नाकारता येण्यासारख्या नाहीत.
बरं, तुम्ही वारंवार म्हणता हे निकाल अनपेक्षित आहेत, अनपेक्षित आहेत, तुम्हाला काय अपेक्षा होती?
आणि निश्चितच आम्हाला अपेक्षा होती की त्या ठिकाणी महागठबंधनचं सरकार 140च्या जवळजवळ महागठबंधनच्या जागा त्या ठिकाणी निवडून येतील.
किती आकडा, एक आकडा? आणि काँग्रेसचा परफॉर्मन्स
काँग्रेस 60 जागा त्या ठिकाणी लढला, आम्हाला एक 30 ते 40 जागा आमच्या येतील अशा पद्धतीची अपेक्षा होती.
तशी स्थिती होती का आपण विश्लेषणात जाणून घेणार आहोत. पण मला लोजपाबद्दल आपल्यासोबत आता आनंद दुबे सुद्धा सहभागी झाले आहेत. आनंदजी, आपलं स्वागत आहे. निकालाकडे तुम्ही बघताय, काही प्रतिक्रिया तुम्हाला द्यायची असेल तर चटकन.
बघा, असं आहे की जेव्हा आम्ही निवडणुका लढतो, जिंकतो किंवा हरतो, जिंकले तर उत्सव होतात, हारले तर थोडा निराशा येतात, पण काही नाही, हे निवडणुका येत जात असतात. हे लोकतंत्र जिंकला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आज बिहारमध्ये एक प्रकारचे कड आहे, या निकाल आहे, म्हणजे 1-2 तासामध्ये सगळं पिक्चर क्लिअर होईल. बिहारची जनतानी एक प्रचंड बहुमत NDAला दिलेले आहे, त्यासाठी आम्ही बिहारची जनताला आणि NDAला शुभेच्छा देऊ शकतो, याच्याशिवाय काय सांगू.
तुमचा इथे काही स्टेक नव्हता, तुम्ही इथे सहभागी नव्हतात, पण तुमच्या कोणाकडे नजर होती?
आम्ही सब आमची नजर काँग्रेसकडे होती की काँग्रेस काय करणार ह्या निवडणुकामध्ये, पण आम्ही निराश झालो.
अच्छा,
काँग्रेसने एक वेळी परत आम्हाला निराश केला आहे.
काय वाटतात कारण काँग्रेसच्या?
काँग्रेस UPमध्ये गेली, समाजवादी पार्टी कमजोर झाली. काँग्रेस बिहारमध्ये गेली, RJD कमजोर झाली. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये आली, आमचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे नेते आदरणीय उद्धव ठाकरे साहेब नेहमी म्हणत होते की आमचा एक चेहरा द्या निवडणुकीला. जर उद्धव साहेब चेहरा असते ना, आज महाराष्ट्राची वेगळी परिस्थिती असते. आणि ममता दिदीने तर काँग्रेसला सीधा टाटा बाय बाय सांगितलं आहे पश्चिम बंगालमध्ये. तर काँग्रेसला आत्मचिंतन करावं लागेल.
मग तुम्ही आता काय करणार?
आता
काँग्रेस
तुम्ही काय करणार महापालिकेत?
महापालिकेत काँग्रेस येणार की नाही बरोबर?
बघा असं आहे, मुंबई महानगरपालिकासाठी हे ठाकरे ब्रँड काफी आहेत.
अच्छा, मग काँग्रेसची गरज नाही.
काँग्रेस आता ओझं वाटायला लागलेली आहे.
काही गरज नाही, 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 काही गरजचा विषयच नाही.
कपिल ऐकताय?
हे मुंबईचे निवडणूकसाठी शिवसेना आणि ठाकरे ब्रँड आपसामध्ये एक ब्रँड आहेत. आणि नाही, ठीक आहे, ते आमचे मित्र आहे, पण जेव्हा तुम्हाला सत्यता तुमच्या समोर आला, तुम्हाला त्यांना हे करावं लागतात.
कपिल आहेत काँग्रेसचे. हा, मी कपिल यांच्या प्रतिक्रियेसाठी येणार आहेत, पण अशोक गेहलोत प्रतिक्रिया येते. अशोक गेहलोत काय म्हणतात आपण बघूयात.
परिणाम जो है निराशाजनक है, इसमें कोई दो राय नहीं, क्योंकि जिस प्रकार का माहौल हमने देखा, एक तो जो महिलाओं को 10-10 हज़ार रुपये दिए गए, प्रिमा फेसे मैं कह सकता हूँ, प्रथम दृष्टया तो मुझे लगता है 10-10 हज़ार रुपये दिए गए। वो चुनाव कैंपेन चल रहा तब भी बांटे जा रहे थे, ऐसा कभी होता नहीं है। कैंपेन चल रहा है, पोलिंग होने के एक दिन पहले से पैसे जा रहे खाते में उनके। और रास्ता में देखिए आप, रास्ते में हम टेलीफोन बांट रहे थे, मोबाइल फ़ोन बांट रहे थे। जिस दिन आचार संहिता लागू हुई उसी वक्त मोबाइल फ़ोन बंटना बंद, बल्कि जो पेंशन थी बुजुर्गों की, विधवाओं की, निसज्जनों की, बंद, बांट नहीं सकते आप। और बिहार में सब बंट रहे थे, पेंशन बंट रही थी, पैसा बंट रहा था। 10,000 रुपये बिहार जैसे प्रदेश में महिलाओं को मिल जाए तो आप सोच सकते क्या हो सकता है। एक तो वो फैक्टर भी था, और उसी में आता फिर इलेक्शन कमीशन मूक दर्शक बना रहा, उसने क्यों नहीं रोका? 10,000 रुपये बट रहे थे, चुनाव चलते हुए इलेक्शन कमीशन रोकना चाहिए था उसको, रोका ही नहीं उन्होंने, रास्ता में रोक दिया।
मोबाइल फोन बंट रहे थे रोक दिया, पेंशन रोक दी, वहाँ कुछ नहीं कर रहे थे। इसका मतलब जो राहुल गांधी जी और लोग सब वोट चोरी की बात कर रहे थे, वोट चोरी क्या होता है? यही तो होता है। अगर आप निष्पक्ष चुनाव नहीं करवाते हो, रिगिंग होती है, बूथ कैप्चरिंग होती है मान लीजिए, या बेईमानी होती है, पैसा बट रहा है और चुनाव आयोग ने कोई तरह की कार्रवाई नहीं करी, मिली भगत थी उनकी, उनसे जो रूलिंग पार्टी थी। और नंबर 3, जो पैसे का धन का जो दुरुपयोग हो रहा है आजकल, कोई सोच नहीं सकता, आप हम सोच नहीं सकते कैसे पैसे बढ़ते हैं दिफा बन बन करके। महाराष्ट्र में आप पता किसी को पता कर लीजिए कितने करोड़ रुपए दिए गए उम्मीदवारों को, 15 करोड़, 20 करोड़, 25 करोड़। कांग्रेस के पास तो पैसा है नहीं।
आणि त्यामुळे आम्हाला हे सगळं अपयश पाहावं लागलं असं त्यांचा मुद्दा आहे. काँग्रेसचा आनंद दुबे यांनी आता कपिल जो मुद्दा मांडला होता त्याला तुम्ही उत्तर देत होते. अशोक गेहलोत यांची सुद्धा प्रतिक्रिया तुम्ही ऐकली आहे.
मुळात आमचे मित्र आनंदजी यांनी आमच्या सगळ्या पराभवाचं खापर काँग्रेसवर त्या ठिकाणी फोडलं आणि त्यांनी एक सुंदर प्रतिक्रिया सुद्धा या ठिकाणी मांडली की लोकतंत्र जिवंत राहिलं पाहिजे, ही लोकशाहीची लढाई आपण एकत्रितपणे लढतो.
पण ते हां,
आणि त्यांनी हे पण सांगितलं की आता महानगरपालिकेला ठाकरे ब्रँड काफी आहे, आम्ही सुद्धा ठाकरेंचं अस्तित्व ठेवूनच महाविकास आघाडीमध्ये त्यांच्यासोबत होतो. आता ही मुळात त्यांची भूमिका आहे की पक्षाची भूमिका ही त्यांनी सर्वात अगोदर जाहीर केलं पाहिजे किंवा अधिकृतपणे मांडलं पाहिजे. परंतु हरण्याचे विविध कारणं आहेत. म्हणजे प्रचार आता अशोक गेहलोत ज्या ठिकाणी बोलत होते की पैसे वाटल्या गेले, वोट चोरीचा मुद्दा असेल, आणि खरं त्याचे पुरावे सुद्धा आपण इथे बघू शकता की कशा पद्धतीनं मतदार राजेश कुमार सिंह म्हणून कोणीतरी उमेदवार आहेत, त्यांचं स्वतःचं हे दाखवून 500, त्यामध्ये 500 रुपयाच्या नोटा आहेत, साडी आहेत, अनेक चुकीच्या पद्धती वापरून ही निवडणूक त्या ठिकाणी NDAनं जिंकलेली आहे, हे आपण सगळ्यात अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न काँग्रेसच्या अस्तित्वाचा, तर काँग्रेस या देशात काही भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्ष म्हणून शिवसेना होऊ शकत नाही किंवा उद्धव ठाकरे साहेब देशाचं नेतृत्व करू शकत नाहीत, हे त्यांनी सुद्धा लक्षात.
त्यासाठी काँग्रेसच लागेल असं तुमचं म्हणणं आहे.
काँग्रेस ठीक आहे, आम्ही आज कमी असू पण निश्चितच.
मोठी मोठी बातमी बिहारच्या कला.